रामकृष्ण हरी. आमचं घरातच लग्न आहे, परंतु माऊली तुमचं नाव काय आहे?
रवी.
हा, प्रणीत.
रवी. रवी रवी.
अरे रवी माऊलीला खूप धन्यवाद. बोला एकदा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आमच्या रवी माऊलींच्या सहकार्यामुळे आता आम्ही बाईकवरून रिव्हर रिट्रीट रिव्हर रिट्रीट जो आमचा निवासाचा एरिया आहे किंवा फार्म हाऊस आहे किंवा काय असेल राहणीमान, तिथून आम्ही आता हायवेला चाललोय. हायवेवरून पुन्हा लेफ्टला कोकण रिट्रीट या ठिकाणी आता बघू कसं काय. पण माऊली खूप खूप धन्यवाद. माझा तुम्हाला रामकृष्ण हरी. मी माऊलीला प्रार्थना करतो की आमच्या या रवी माऊलीचं आयुष्य मोठं राहो, चांगलं राहो, निरोगी राहो आणि असंच त्यांच्या हातून चांगल्या कार्याची भगवंताची साथ करून. खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण. आता आमच्या सिद्धांच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी मला निरोप आला की चंदू पाहिजे. आता चंदूची व्यवस्था जशी होईल तशी, पण या माऊलीच्या सहकार्यानं खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता गा वैयक्तिक गाडीवरच मी चाललोय. इथं आमची आंबेवाडी मेन रोडपर्यंत जा, थोडं मला सहकार्य करा. खूप धन्यवाद. आणि मला इथला एरिया काय माहीत नाही, पण मेन रोडपर्यंत हा, पण तिथून पुढं काहीतरी मार्ग लागेल. मी हां, खूप खूप धन्यवाद.
हायवेलाच.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.